राज्यात महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याकरता एकोणीशे चौसष्ट पासष्ट पासून ज्या प्रकल्पग्रस्तांनी आपल्या सहज शेत जमिनी जेवून राज्याचा विकास केला विकास करतानी शासनाने त्यांना नोकरीविषयी प्रमाणपत्र दिलं परंतु त्या प्रमाणपत्राचा आजपर्यंत कोणताही फायदा झाला नाही आजोबाचे प्रमाणपत्र नातवाला गेले नातवाचे प्रमाणपत्र पंतूला गेले परंतु अजूनपर्यंत नोकरीची आशा झाली नाही प्रकल्पग्रस्तांची संख्या ही दिवसे दिवस गेली पाच टक्के आरक्षण आरक्षणात ते शक्य नसल्याने आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो प्रकल्पग्रस्त सुप्रीम कोर्टात गेले सुप्रीम कोर्टाने अठरा तीन दोन हजार तेवीस रोजी ज्या ज्या विभा विभागाने भूसंपादित केलेल्या प्रकल्पग्रस्तांना त्याच विभागात पन्नास टक्के आरक्षण देण्याचे आदेश केले आहे त्याच अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय मान्य जिल्हाधिकारी व जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता यांना निवेदन देऊन त्यांच्या येणाऱ्या जागांमध्ये त्यांच्या येणाऱ्या भरतींमध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पन्नास टक्के आरक्षण हे प्रकल्पग्रस्तांसाठी राखीव ठेवावे अशी मागणी केलेली आहे